उद्या महाराष्ट्राच्या राजकारणातला एक ऐतिहासिक दिवस आहे. मराठी माणसाच्या जीवनातला एक ऐतिहासिक आणि आनंदी दिवस आहे. एक तर मराठी विजय दिवस म्हणून आहेच, पण महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय वातावरणामध्ये नवे बदल घडवणारा दिवस आहे. उद्या वरळीतल्या डोम सभागृहामध्ये जो विजय जल्लोष कार्यक्रम होतोय, जेथे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्र उपस्थित राहतील आणि ज्याची या महाराष्ट्राला प्रचंड उत्सुकता आहे. लोक राज्याच्या कानाकोपऱ्यातून यायला निघाले आहेत. त्या संपूर्ण कार्यक्रमाची तयारी शिवसेना आणि मनसेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्रित तयारी करतायत. आज सुद्धा आम्ही तिकडे जाणार आहोत सगळे आणि उद्या साधारण सकाळी 11 वाजल्यापासून हा जल्लोषाचा कार्यक्रम सुरू होईल. मी असं म्हणतो की ऐतिहासिक कार्यक्रम आहे. खूप दिवसांनी एक भाषा म्हणून, एक संस्कृती म्हणून मराठी भाषेला विजयाचा दिवस पाहता आला, तो मराठी माणसाच्या एकजुटीमुळे. आणि ही एकजूट शक्य झाली की उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या एकत्र येऊन हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जे आंदोलन झालं त्याला एकत्र येऊन मराठीचा विजय त्यांनी मिळवून दिला. आणि अर्थात उद्या आपण पाहाल काय ठरलंय आणि काय ठरवलंय हे आता सांगण्यापेक्षा उद्या नक्कीच तुम्हाला पाहता येईल.
सर, राज ठाकरेंना मारण्याचा कट होता उद्धव ठाकरेंचा, असा खळबळजनक दावा रामदास कदम यांनी केलेला आहे. काय वाटतं, कणकवलीच्या सभेच्या दरम्यान हे सगळं प्लॅनिंग होतं विश्वास?
सोडून द्यावं. काही तुम्ही प्रश्न विचारता, कोण बोलताय, कोण आहेत ते? बघा, ज्यांना शिवसेनेने इतके वर्ष सातत्यानं, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा आहे, राज ठाकरे सुद्धा आहे, ठाकरे कुटुंबांना दिले. मुळात असं आहे की जे शिवसेनेतले आमचे जुने सहकारी आहेत पूर्वीचे, जे सोडून गेले, त्यांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उठलेला आणि त्या भयातून ही अशी वक्तव्य वैफल्य निराशेतून येत आहेत.
आता रामदास कदम काय बोलतायत, अमुक काय बोलतायत, शिंदे काय बोलतायत, तमुक काय बोलतायत, हे सुरूच राहणार. कारण मराठी माणूस जरी एकत्र आला असला उद्धव आणि राज ठाकरे यांच्या निमित्तानं समजतं, तरी ही जी काय 5-25 टाळकी आहेत त्यांनाही एकत्र आलेले नको आहे. त्यातले खास करून मिंदे गटाचे लोक, हे जे मिंदे गटाचे लोक आहेत की त्यांचं राजकीय भविष्यच खतम होतं याच्यात. आणि या भीतीपोटी त्यांना त्या सगळ्या अशा कल्पना सुचत आहेत. चारण्याची भांग मारते का खूप कल्पना सुचतात, अशी स्वप्न पडतात, तशी त्यांनाही भयंकर स्वप्न पडतात.
नाही, पण राऊत साहेब, एक मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतो आहे की तुम्ही आता शिंदे शिवसेनेचा उल्लेख केला, त्यांच्यातल्याही काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की जे बाळासाहेबांचे होऊ शकले नाही ते राज ठाकरेंचे कसे होणार?
त्यांना काय पडलंय, पण त्यांना काय करायचं आहे? तुम्ही मोदीचे झालात ना, कालपर्यंत बाळासाहेबांचे होतात किंवा उद्धव ठाकरेंचे होतात, तुम्ही आता मोदी, शहा आणि फडणवीस झालात ना, तुम्ही तेवढं पुरतं बघा, तुम्ही आमच्यात पडू नका. बोला ना, ही भीतीतून वैफल्यग्रस्त विधानं जी होत आहेत ही भीतीतून निर्माण झालेली विधान आहे. भय आता आमचं काय होणार, त्याच्यामुळे तुम्ही तुमची चिंता करा, तुम्ही मोदींची चिंता करा, अमित शहांची चिंता करा, देवेंद्र फडणवीस यांची चिंता करा, बावनकुळ्यांची चिंता करा, बरं का, गिरीश महाजनची चिंता करा. तुमच्याकडे फार मोठं कार्य आहे. इतक्या लोकांचे बूट तुम्हाला चाटायचे आहेत आणि पुसायचे आहेत, तुम्ही ते करा. तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करू नका किंवा ठाकरेंचं काय होणार, शिवसेनेचं काय होणार, मनसेचं काय होणार याची तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. तुम्ही स्वतःचीच चिंता करा.
नाही, पण राऊत साहेब, 24 तास उरले आहेत. शरद पवार यांनी असं म्हटलंय की त्यांचा काही खाजगी कार्यक्रम आहे, त्यामुळे म्हणजे पूर्वनियोजित कार्यक्रम आहे, त्यामुळे ते उपस्थित राहणार नाहीयेत. त्यांच्याऐवजी जयंत पाटील जे त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते उपस्थित राहतील. हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते उपस्थित राहत आहेत. कोणते नेते व्यासपीठावर असणार आहेत, कोणते नेते भाषण करणार आहेत याची काही रूपरेषा ठरली आहे?
त्याची पूर्ण रूपरेषा ठरलेली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित भुरे करतील आणि त्यांच्याकडे संपूर्ण रूपरेषा आहे. ती रूपरेषा जर आम्ही आत्ताच तुम्हाला सांगितलं तर उद्या लोकांनी कार्यक्रमाला का बरं यावं? उद्या होईल ना सगळं, जे येतील त्या सगळ्यांचं स्वागत होईल. मग काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, डाव्या पक्षांचे लोक असतील, कृती समितीचे लोक असतील, प्रत्येकाचं आम्ही सन्मानानं स्वागत करू आणि या लढाईमध्ये त्या प्रत्येकाचं योगदान आहे हे आम्ही मान्य करू. नाही बघा, ते प्रवेश थांबावे म्हणून मी काय ते माझं मत व्यक्त केलं नाही. मी भारतीय जनता पक्षाचा बुरखा फाडण्याचा प्रयत्न केला.
तुम्हाला गंमत सांगतो की नाशिकला काय गुन्हा घडला. नाशिकला असा गुन्हा घडला, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं सातत्यानं शिवसेनेचे स्थानिक नेते, प्रमुख नेत्यांवर समाज माध्यमांवर गरळ ओकण्याचा प्रयत्न करत होता. पोलीस त्या संदर्भात दखल घेत नव्हते. अनेक तक्रारी झाल्या. ती व्यक्ती ब्लॅकमेल करत होती सातत्यानं सगळ्यांना RTIच्या माध्यमातून किंवा सोशल माध्यमांवरून. अशा वेळेला जर पोलीस दखल घेत नसतील आणि त्याचा समाजाला उपद्रव होत असेल तर शिवसैनिकांनी तिथे जाऊन त्याच्या कानफटात नक्कीच मारली असेल. हा गुन्हा आहे का? तर गुन्हा नाही. पोलिसांना कारवाई करणं काय करते तुमचं सायबर सेल? पण त्यानंतर पोलिसांनी या आमच्या पदाधिकाऱ्यांवर अटेम्प्ट टू मर्डर पासून रॉबरी म्हणजे दरोडेखोरीपर्यंत गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दबाव आणला. कोणी? गिरीश महाजन यांनी. हे अँटिसिपेटरी म्हणजे अटकपूर्व जामिनासाठी बाहेर गेले, बाहेर राहिले, फरारी झाले. आणि हे फरारी असताना भारतीय जनता पक्षानं सांगितलंय, आमच्या पक्षात प्रवेश केला तर तुमच्यावरती केसेस काढतो. काय पोलिसांना मिळत नाहीये, गुन्हे दाखल आहेत. आणि गिरीश महाजन आणि त्यांची सगळी टोळी नाशिकची, बागुल, राजवाडे वगैरे लोकांना सांगतायत पक्षात प्रवेश केला तर आम्ही गुन्हे मागे घेऊ आणि मंत्र्यांच्या बंगल्यावर पोहोचतो. बरोबर आहे. आता मी दुसरं उदाहरण सांगतो. काल पुण्यामध्ये असंच एक प्रकरण घडलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या संदर्भात समाज माध्यमावर अशाच प्रकारे काही चुकीचं मत व्यक्त करणाऱ्या सोमण नावाच्या व्यक्तीला घरात घुसून मारहाण केली. गुन्हा तोच आहे ना, गुन्हा वेगळा आहे का? पोलिसांनी तिथे गुन्हाच घेतला नाही. मग नाशिकचा कायदा वेगळा आणि पुण्यातला कायदा वेगळा, हा काय प्रकार? शिवसैनिकांच्या बाबतीत कायदा वेगळा आहे का? तुम्ही नाशिकमध्ये एक वेगळ्या कायद्याने काम करताय आणि पुण्यामध्ये तशीच घटना, त्याच्यापेक्षा गंभीर घटना घडली. त्याच पद्धतीनं तिथे कारवाई नाही, पोलिसांनी तडजोडीने प्रकरण मिटवलं. आणि नाशिकमध्ये तुम्ही अनेक 12, 13, 14 कलमं लावली की हे सुटू नयेत आणि पुन्हा त्यांच्यावर मकोका लावण्यासाठी प्रयत्न पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरू केले. त्यातून हे सगळे प्रकार राजकीय घडले. गिरीश महाजन हे या राज्याचं गृह खातं चालवतायत की गुंड टोळ्या चालवतायत?
बागुल आणि राजवाडे काल प्रवेश घ्यायला गेले तेव्हा त्यांच्यावर गुन्हे होते आणि ते फरारीच होते. मी जेव्हा हा ट्विट केलं एक आणि प्रधानमंत्र्यांपासून अमित शहापर्यंत मी त्याचं टॅग केल्यावरती तिथून विचारणा झाली आहे काय चाललंय, आणि त्यानंतर हे प्रवेश थांबवले प्रधानमंत्री कार्यालयाने. हे तुम्हाला मी सांगतो हे काय चाललंय. पुण्यातला एक कायदा, नाशिकचा एक कायदा, मुंबईतला एक कायदा, काय प्रत्येक गावासाठी वेगळा कायदा केलाय का देवेंद्र फडणवीसांनी? आणि गिरीश महाजनला त्यांचं प्रमुख केलंय का? गिरीश महाजन गुंड टोळ्यात आलं. गिरीश महाजनांची 100 प्रकरणं माझ्याकडे आहेत. कशा प्रकारे पोलिसांवर दबाव आणतात, ते कशा प्रकारे गुंड टोळ्या चालवतात आणि गुंडांना प्रवेश देत आहेत गुन्हेगारांना, त्याचा संपूर्ण चार्ट माझ्याकडे आहे आणि तो मी देणार आहे आणि विशेषतः नाशिकमधले देतो.
नाही, पण राऊत साहेब, पक्षप्रवेशावरून तुम्ही आता जी भूमिका मांडता त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाच्या बैठकीत आमदारांना असा कानमंत्र दिलाय की पक्षात याला घ्या, त्याला घेऊ नका, अशी भूमिका घेऊन चालणार नाही. तर भाजप पक्ष हा मजबूत करायचा असेल तर बाहेरून जे लोक येत आहेत त्यांना घ्यावं लागेल.
माझ्याकडे अशी माहिती आहे की बाहेरून म्हणजे परदेशातून पण लोक त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छित आहेत. त्याच्यामध्ये छोटा शकील, दाऊद इब्राहिम, टायगर मेमन, बरं का, हे सुद्धा येऊ इच्छित आहेत. आणि त्या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांची त्यांच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. आणि बहुतेक फडणवीसांनी दाऊद इब्राहिमशी चर्चा करण्यासाठी गिरीश महाजन यांची नियुक्ती केली असावी, कारण त्याला अनुभव आहे गुंडांशी बोलण्याचा.
राऊत साहेब, आता अलीकडे सतत ठाकरे ब्रँडचा उल्लेख होतोय, विशेषतः विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर ठाकरे ब्रँड हा चर्चेत आहे, ठाकरे ब्रँड संपवून दिला जाणार नाही वगैरे वगैरे अशी स्टेटमेंट होत आहेत. त्यावर नीलम गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे की ब्रँड हा बाजारातल्या वस्तूंचा असतो,
सोडून द्या रे, कोणाचं नाव घेते, चल चला बोला
सर, जिस तरीके से प्रधानमंत्री
तो सर बाजारातल्या वस्तूंचा ब्रँड असतो.
बोला काय
चुनाव दौरे पे आपने ट्वीट करके कहा है कि वाराणसी में जिस तरीके से सड़क धंस गई और वहीं प्रधानमंत्री विदेश दौरे पर, कैसे देखते हैं?
बात ऐसी है कि आज सोशल मीडिया पर बनारस की जो सड़कें हैं उस बारे में बहुत से पिक्चर्स आए हैं. वो प्रधानमंत्री का चुनाव क्षेत्र है, वहां से चुनाव हुआ संसद सदस्य देश का प्रधानमंत्री है. अब वो अपने चुनाव क्षेत्र की सड़कें ठीक से नहीं कर पा रहे, वहां विकास नहीं हो रहा है. और ये विकास पुरुष घाना, त्रिनिदाद, हाँ, टोबैगो ऐसे महान देशों में घूम रहे हैं. वहां के राष्ट्रपति के साथ खाना खा रहे हैं और बनारस की जनता उनको ढूंढ रही है. उस गड्ढे में इतने एक्सीडेंट हो गए हैं बनारस में, उसकी किसी को मालूमात तक नहीं है. तो मैंने कहा कि हमारे विकास जो है बनारस का, वो विदेश में घूम रहा है. देखो, और बनारस के सड़कें देखो आप, क्या है, सिर्फ गड्ढे नहीं है, बड़ी बड़ी वीर होता है ना, ऐसा ऐसे ऐसे कुएं होते हैं, कुएं बन गए हैं सड़क पर. प्रधानमंत्री तो हेलीकॉप्टर से आएंगे, उनको कहाँ से सड़कें दिखेंगी? तो ये बहुत गंभीर बात है.
2 साल के बाद
ओवैसी ने लेटर लिखा है महागठबंधन
सुप्रीम कोर्ट में 2 साल के बाद चुनाव को लेकर हियरिंग शुरू हुई है, किस तरीके से देखते हो सर आप?
मैं देखता हूं कि हमें न्याय मिलेगा. कुएं होते हैं, कुएं बन गए हैं सड़क पर. प्रधानमंत्री तो हेलीकॉप्टर से आएंगे, उनको कहाँ से सड़कें दिखेंगी? तो ये बहुत गंभीर बात है.
2 साल के बाद
ने लेटर लिखा है महागठबंधन
सुप्रीम कोर्ट में 2 साल के बाद चुनाव को लेकर हियरिंग शुरू हुई है, किस तरीके से देखते हो सर आप?
मैं देखता हूं कि हमें न्याय मिलेगा. अब नए तरीके से हमारी लड़ाई शुरू है और हमें आशा है चुनाव आयोग ने जो हमारे ऊपर अन्याय किया है, जो गलत काम किया है, उसको दुरुस्त किया जाएगा.
राऊतसाहेब, काल राज ठाकरेंच्या नेत्याच्या वतीने पत्रक काढण्यात आलं
असदुद्दीन ओवैसी लेटर लिखा है राहुल
ट्वीट था, उसको लेकर राजा
की या मेळाव्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या चिन्हाचा किंवा कसलाही वापर नको, हा पक्षविरहित मेळावा आहे. पण एकूण आता यावर चर्चा सुरू झाली की वरळी परिसरात जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पोस्टर्स लागले आहेत, त्यावर पदाधिकाऱ्यांचे फोटो आहे आणि ते पक्षीय लेबल लावलं जात आहे अशी त्यांची नाराजी आहे.
मला माहित नाही. ते नाही, बघा, इथे आम्ही त्यांचं म्हणणं नाराज व्हायचं कारण नाही. आता अनेक गोष्टी काय आमच्यापर्यंत येत नाहीत. राज्यातल्या अनेक भागामध्ये प्रत्येकाने अशा प्रकारचे पोस्टर्स लावले, कोणी लावले कळत नाही अनेकदा. तर आज सकाळपासून आम्ही माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर आमच्या सूचना त्या संदर्भात गेलेल्या आहेत.